नमस्कार मित्रांनो, वडकीच्या हिंदकेसरी मैदानातील एकूण 74 गट पलून झाले आणि सेमीफायनल काढायला सुरुवात झाली आणि त्यामध्ये सेमी 1मध्ये आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळणार आहे. सेमी 1मध्ये तास 5वरती असणार बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि त्याचा पायरा आहे ओरिजिनल हिंदकेसरी चिमण्या. आणि या सेमीमध्ये तास क्रमांक 9वरती आपल्या सर्वांचा लाडका बक्याडॉन असणार. भावाभावात लढत होणार मित्रांनो, mathur वर्सेस bakasur. bakasur आणि महाराज घरचा साज आहे आणि mathur आणि चिमण्या टॉपचा पायरा आहे. आणि तास क्रमांक 6वरती रायफल 8181 सुद्धा आहे. मित्रांनो, 3 टॉपचे नंदी एका सेमीत आलेत. तुमचं मत काय, कोणता नंदी फायनलला आपली जागा बनवणार, mathur, bakasur की रायफल? टॉपची लढत होणार वडकी हिंदकेसरी मैदानातील सेमी क्रमांक 1, mathur, bakasur आणि रायफल 8181. मित्रांनो, तुमचं मत काय नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक.